श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, आपण सगळे कसे आहात? I hope की सगळे चांगले असाल. आज तुम्हाला थंबनेलवरून समजलेच असेल की आज मी आपल्यासमोर एक बाल श्रीकृष्ण, त्यांची कथा, त्यांच्या बाललीला, त्यांची रासलीला याच्याविषयी मी कथा सांगणार आहे. आता गोकुळाष्टमीचा पर्व आहे, त्यासाठी मी आज तुम्हाला त्यांच्याविषयी, त्यांच्या जन्माची कथा सांगणार आहे. तरी भक्तांनो, आज आपण बाळकृष्ण श्रीकृष्ण जन्मांचा पवित्र उत्सव गोकुळाष्टमी का साजरी करतात त्याच्याविषयी आपल्याला आज मी कथा सांगणार आहे. <clears throat> तरी चला मग आपण कथेला सुरुवात करूया. संपूर्ण विश्वांच्या कल्याणासाठी, धर्मरक्षणासाठी आणि दुष्टांचा संहार करण्यासाठी द्वापार युगात भगवान श्रीकृष्णांचा अवतार झाला. चला या मंगलप्रसंगी त्यांची जन्मकथा आपण जाणून घेऊया. तर मथुरेचा राजा कंस हा अत्याचारी व क्रूर होता. आपल्या बहिणी देवकीच्या विवाहावेळी आकाशवाणीने त्याला सांगितले, अरे कंस, तुझा वध तुझ्या बहिणीच्या तुझ्या बहिणीच्याच आठव्या पुत्राच्या हातून होईल बघ. मग हे ऐकताच कंस संतापला, पण देवकीचा नवरा वसुदेव याने त्याला शांत केले. मग काय झाले, कंसाने देवकी व वसुदेवला कारागृहात टाकले, जेणेकरून त्याचे जे पुत्र होतील मी त्याला मारून टाकेल आणि त्यांचा वध झाल्यावर ते माझा संहार करणार नाही, माझा वध करणार नाही. यासाठी त्यांनी देवकी आणि वसुदेव यांना कारागृहात टाकले. देवकीच्या प्रत्येक बाळाचा जन्म होताच कंस त्यांचा वध करत असत. त्यांना एकामागून एकामागून असे सहा पुत्र झाले. सहा पुत्रांचा देखील कंसाने अंत केला. आता त्यांचे सातवे बालक म्हणजे बलराम होते. तर बलराम यांना, ज्यांना योगमायेच्या कृपेने रोहिणीच्या गर्भात हलवले गेले होते, तर आठवा गर्भ त्यांना देवकींना राहिला. तर आठव्या गर्भात स्वयं भगवान विष्णूंनी श्रीकृष्ण रूपाने अवतार घेतला होता. तर श्रावण वैद्य अष्टमी मध्यरात्रीचा वेळ वेळ होता. कारागृहात गूढ प्रकाश पसरला होता. वसुदेव देवकीसमोर एक चार भुज स्वरूपात एक दिव्य प्रकट अशी विष्णूंची दैवरूपी विष्णू प्रकट झाले आणि म्हणाले, मी तुझा पुत्र म्हणून जन्म घेईल, असे त्यांनी वासुदेवांना सांगितले. तू मला गोकुळात नंद यशोदेच्या घरी पोहोचव. मग त्यांना असं वचन दिलं आणि त्या वचनाप्रमाणे बाळकृष्णांचा जन्म होताच कारागृहाचे दरवाजे आपोआपच उघडले, साखळ्या तुटल्या आणि यमुना नदी शांत झाली. वसुदेवाने कृष्णांना आपल्या टोपलीत ठेवून गोकुळ गाठले आणि त्याऐवजी यशोदेच्या मुलीला आणून कारागृहात ठेवले.
मग सकाळी कंस कंसाला ही बातमी मिळाली. मग ही बातमी मिळताच त्याने ती कन्या ठार मारण्यासाठी तो तिथं आला आणि त्या कन्येला हातात उचललं, त्यांनी हातात घेतलं कन्येला. पण ती कन्या म्हणजे योगमायाच होती. तिने आपले दैवी रूप कंसाला दाखवले आणि सांगितले, अरे कंस, तुझा संहार करणारा आधीच जन्माला आलाय बघ. कंस भयभीत झाला, पण त्याचा क्रोध कमी झाला नाही. गोकुळात नंद आणि यशोदेच्या घरी लहान गोपाळ कृष्ण वाढू लागले होते. त्यांच्या बासरीच्या सुरांनी गोकुळ मोहित झालं होतं. माखन चोरी, गोपिकासोबत खेळ, कालिया नागांचा पराभव आणि गोवर्धन पर्वत उचलून गावकऱ्यांचे केलेले रक्षण अशा अनेक लीलांनी कृष्णांनी आपली दैविता दाखवली होती. गोकुळाष्टमीला आपण उपवास, जप, कीर्तन आणि मध्यरात्री कृष्ण जन्म सोहळा करतो. मग दुसऱ्या दिवशी दहीहंडी हा त्याचाच आनंद उत्सव असतो, जो कृष्णांच्या माखन चोरीच्या आठवणी जागवतो. भक्तांनो, श्रीकृष्णांचा जन्म हा केवळ एका अवताराची कथा नाही, तर धर्म, भक्ती, प्रेम आणि निस्वार्थ सेवेचा हा संदेश आहे. या गोकुळाष्टमीला आपणही आपल्या मनातील क्रोध, लोभ आणि अहंकाराचा संहार करून प्रेम, शांतता आणि सद्गुणांचा जन्म घडवूया आणि आपण आनंदी, सुखात अशी आपली गोकुळाष्टमी साजरी करूया, गोपाळकाला साजरा करूया. Jay Shri Krishna, Jay Shri Krishna. अशा प्रकारे ही स्टोरी, ही कथा आपल्याला बाळकृष्ण जन्मांची कशी वाटली आहे ही मला आपण नक्की कमेंट करून सांगा. काही आपल्याला सजेशन द्यायचे असेल तर आपण कमेंटमध्ये देऊ शकता. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय श्रीकृष्ण, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी राया.